लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चंद्रपूर जिल्ह्यात सुरक्षा व्यवस्थेबाबत विशेष खबरदारी घेण्यात येते आहे. मंगळवारी शहराच्या अनेक भागात पोलीस आणि जिल्हा प्रशासनानं संयुक्तरित्या रूट मार्च काढला. या रूट मार्चमध्ये जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक सहभागी झाले होते. या दोन्ही अधिकाऱ्यांशी आमच्या प्रतिनिधीनं संवाद साधला.
चंद्रपूर लोकसभा मतदारसंघासाठी पहिल्या टप्प्यात म्हणजे 19 एप्रिलला मतदान होणार आहे आणि या काळामध्ये अनेक धार्मिक सण सुद्धा येत आहे. कायदा व सुव्यवस्था परिस्थितीला कुठेही परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी पोलीस व जिल्हा प्रशासन सज्ज आहे. आज त्याच दरम्यान रूट मार्च काढण्यात आला आहे. सर, रूट मार्च काढला आहे, नेमकं काय आहे रूट मार्च काढण्यामागचं?
रूट मार्च त्याच्यासाठी आहे की कॉन्फिडन्स बिल्डिंग मेजर आहे. मी सर्वांना पब्लिकला बोलणं इच्छितो की जे जे सण येणार आहे आणि इलेक्शन्स येणार आहे त्यामध्ये काही कायदा सुव्यवस्था होणार नाही, म्हणून एक चांगला सिग्नल देण्याच्या एक चांगला योजनामध्ये एक रूट मार्च पण एक आहे.
सर, प्रशासनाची कशी तयारी आहे? प्रशासन कशा पद्धतीने सज्ज आहे?
आपला पूर्ण प्रशासन निवडणूक घेण्यासाठी सर्व सज्ज आहे. आज रूट मार्च घेतलेला आहे ताकी लोकांमध्ये कॉन्फिडन्स बिल्डिंग मेजर व्हावे आणि लॉ अँड ऑर्डरचा जो स्थिती आहे ते चांगला राहावे म्हणून या रूट मार्चच्या निमित्ताने सर्व लोकांना मेसेज जातोय की आपला कायदा व सुव्यवस्था व्यवस्थित आहे आणि कोणी ते बिघडू नये, हा एक मेसेज देण्यासाठी आजचा रूट मार्च आहे.
कायदा व सुव्यवस्थेला कुठेही कुठेही गालबोट लागू नये, कुठेही कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी हा रूट मार्च काढत असल्याचं जिल्हा प्रशासनाने सांगितलं आहे. Pawan Jabade, UCN news, Chandrapur.